सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या हमीभावाच्या घोषणेनंतर आयात शुल्कात कपात, मोदींच्या आश्वासनांचे काय? शेतकरी पुन्हा सरकारी धोरणाच्या कचाट्यात सापडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. सोयाबीनला 6,000 हमीभावाचे आश्वासन हवेतच, प्रत्यक्षात कमी भाव. त्यातच हमीभाव घोषणेच्या तिसऱ्याच दिवशी खाद्यतेल आयात शुल्क कपातीचा बोजा शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप निर्माण झालेला आहे. निवडणुकीतील आश्वासनांची राखरांगोळी, पंतप्रधानांचे 6,000चे वचन केवळ मृगजळ, सोयाबीनला मिळाला 5,328चा तुकडा हमीभाव. एक हाताने दिले आणि दुसऱ्या हाताने काढून घेतले. हमीभावाच्या घोषणेनंतर अवघ्या 3 दिवसात खाद्यतेल आयात शुल्क कपातीचा दुसरा मोठा धक्का शेतकऱ्याला भेटलेला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि सरकारी धोरणांचा फटका. आयात शुल्क कपातीने देशांतर्गत सोयाबीन बाजारपेठेवर तीव्र दबाव येण्याची शक्यता. शेतकऱ्याच्या तीव्र वेदना आणि नाराजी. सरकारकडून केवळ घोषणांचा पाऊस, प्रत्यक्षात पदरी निराशाच. आमच्या जखमेवर मीठ चोळले, कृषी तज्ज्ञांचा गंभीर इशारा. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीकडे सातत्याने दुर्लक्ष, उत्पादन खर्चावर आधारित भाव नाहीच. इतर पिकांच्या हमीभावात नाममात्र वाढ. शेतकऱ्यांच्या अपेक्षा आणि सरकारी घोषणांमध्ये मोठी तफावत. सोयाबीन पट्ट्यातील राजकीय आणि सामाजिक पडसाद. सरकारच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. देशभरात, विशेषतः महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादक शेतकरी सध्या केंद्र सरकारच्या धोरणामुळे प्रचंड संताप आणि निराशेच्या गर्तेत सापडलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत शेतकऱ्यांना दिलेली आश्वासने आणि प्रत्यक्षात घेतलेले निर्णय यामध्ये जमीन आसमानचा फरक असल्याचे चित्र समोर येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोयाबीनला 6,000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र नुकत्याच 28 मे 2025 रोजी जाहीर झालेल्या खरीप हंगाम 2025-2026च्या हमीभावात सोयाबीनला केवळ 5,328 रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात आला. शेतकऱ्यांच्या या पहिल्या अपेक्षाभंगावर कडी कडी म्हणजे ही घोषणा होऊन 3 दिवस उलटत नाही तोच.
तोच 30 मे 2025 रोजी केंद्र सरकारने कच्चे सोयाबीन तेल, पाम तेल आणि सूर्यफूल तेल यांच्या आयात शुल्कात 10 टक्क्याची मोठी कपात करून शेतकऱ्यांच्या अडचणीत आणखी भर टाकली आहे. सरकारच्या या दुटप्पी भूमिकेमुळे शेतकरी वर्गात तीव्र असंतोष पसरला असून आमच्या जखमेवर मीठ चोळल्याचा प्रकार असल्याची संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. जयमीन बोलिये. थक्कार जयमीन, कुठून बोलताय? निवडणुकीचा काळ जवळ आला की राजकीय पक्षाकडून आश्वासनांची खैरात केली जाते. हा अनुभव नवा नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 12 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्रातील चंद्रपूर येथे एक जाहीर सभेत विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शेतकऱ्यांना संबोधित करताना सोयाबीनला 6,000 प्रति क्विंटल हमीभाव देण्याचे जाहीर आश्वासन दिले होते. महायुतीच्या जाहीरनाम्यातही यांचा समावेश असल्याचे सांगितले जात होते. या आश्वासनामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात एक आशेचा किरण निर्माण झाला होता. मात्र 28 मे 2025 रोजी पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार समितीने खरीप हंगाम 2025-26साठी जी 14 पिकांची हमीभावांची यादी जाहीर केली, त्यात सोयाबीनसाठी केवळ 5,328 प्रति क्विंटल इतकाच भाव निश्चित करण्यात आला. म्हणजे पंतप्रधानांनी स्वतः दिलेल्या आश्वासनापेक्षा प्रति क्विंटल तब्बल 672 रुपये कमी भाव शेतकऱ्यांच्या पदरात टाकण्यात आला. म्हणजे बघा, दर सांगितला जातो एक, दिला जातो एक, म्हणजे शेतकऱ्यांचं किती अवघड करत आहे हे सरकार, हे तुम्ही बघू शकता. यातून आपल्याला त्यांची तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. आणि सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, जे आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. ही तफावत केवळ आकड्यांची नसून शेतकऱ्यांच्या विश्वासाला दिलेला मोठा तडा आहे. या निर्णयाने शेतकऱ्यांमध्ये सरकारबद्दल तीव्र नाराजी आणि आश्वासनाची भावना निर्माण झाली आहे. तसेच आता आपण उजनीची अपडेट आता आपण पाहणार आहोत. <clears throat> उजनीची थोड्या वेळानं आपण अपडेट पाहूया. आता अजून एकदा हमी भावातील तोकडी वाढ आणि आश्वासनांची पूर्तता न झाल्याचे शेतकरी आधीच निराश असताना सरकारने त्यांच्यावर आणखी एक मोठा आघात केला. खरीप पिकांसाठी हमीभावांची घोषणा झाल्यानंतर अवघ्या 3 दिवसाच्या आत म्हणजेच 30 मे 2025 रोजी केंद्र सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि शेतकऱ्यांसाठी नुकसानकारक निर्णय घेतला. एक परिपत्रक काढून कच्चे सोयाबीन तेल, कच्चे सूर्यफूल तेल आणि कच्चे पाम तेल यांच्यामुळं आयात शुल्कात 10 टक्क्यांनी थेट कपात करण्यात आली. यापूर्वी कच्चे खाद्यतेल आयातीवर मूळ आयात शुल्क 20% होते. यावर कृषी पायाभूत सुविधा अधिभार आणि सामाजिक कल्याण अधिभार मिळून एकूण प्रभावी शुल्क 27.5% होतं. आता ही 10 टक्क्याची कपात केल्याने प्रभावी खाद्यतेल आयात शुल्क 27.5 टक्क्यावरून थेट 16.5 टक्क्यापर्यंत खाली आले आहे. सरकारच्या या निर्णयामुळे देशांतर्गत तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांसमोर एक गंभीर संकट उभे राहिले आहे, कारण यामुळे बाजारात स्वस्त आयात केलेल्या तेलांचा पूर येण्याची शक्यता आहे.
मम्मी गेलाय का हाय ग? मम्मीला सांगितलं म्हणा पोचली म्हणून, 2 तास झालं. हा, बर बर, फोन करायला घरी फोनच नाही कोणाचा. पप्पा बी नाही आलं वाटतं घरी. हा हा हा.
सोयाबीन उत्पादकांवरती हे संकट म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. 6,000 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला दर देण्याचे निश्चित केले होते, घोषणा केली होती, पण प्रत्यक्षातपणे तसं पाहायला मिळत नाही.